नमस्कार, स्वाद रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. फर्स्ट टाईम चॅनलला व्हिजिट करत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत आवळा मोरावळा. त्यासाठी मी येथे पाव किलो आवळे स्वच्छ धुवून आणि स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेले आहेत. एक एक आवळा मी असा पुसून घेतलेला आहे, अजिबात ओला ठेवलेला नाही. याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही आहे. आता हे स्वच्छ धुतलेले कोरडे आवळे मी कुकरमध्ये उकडून घेणार आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे. कुकरच्या डब्यामध्ये हे स्वच्छ पुसलेले आवळे आपल्याला असे टोचे मारून कुकरच्या डब्यामध्ये उकडायला ठेवायचे आहेत. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. मी तसेच आवळे ठेवलेले आहेत. कुकरमध्ये थोडं पाणी घालायचं आहे, त्यामध्ये तुम्ही स्टँड ठेवू शकता आणि त्यावर हा डब्बा ठेवायचा आहे. झाकण लावून घ्यायचं आणि येथे आपण कुकरच्या दोन ते तीन तीन शिट्या मी येथे करून घेतलेले आहेत. कुकर थंड झाल्यानंतर आपण हे आवळे बाहेर काढूया. येथे मी आवळे बाहेर काढून घेतलेले आहेत. हे चांगले उकडले गेले आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा, असं बोटाने केलं तरी एकदम अशा त्याच्या पाकळ्या तयार होत आहेत. असे एक एक करून यातील बिया काढून घेतल्यात. हा मोरावळा बनवताना अख्खे आवळे सुद्धा ठेवले तरी चालतात, पण कोणाकोणाला एक पूर्ण आवळा खायचा नसेल तर एक एक पाकळी घेऊन खाऊ शकतात. त्यासाठी मी येथे पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि यातील बिया काढून घेते मी आता. असे करून आपल्याला सर्व आवळे या पद्धतीने वे पाकळ्या वेगळ्या करून घ्यायचे. आता येथे मी मोरावळ्यासाठी पाव किलो साखर घेतलेली आहेत. तुम्ही थोडीफार कमी करू शकता किंवा वाढवूही शकता, तुम्हाला जसं गोड हवं आहे तसं. येथे मी पाव किलो साखर घेतलेली आहे. आता एका गॅसवर कढई गरम करायला ठेवले. त्या कढईमध्ये आपल्याला ही साखर घ्यायची आहे. ही साख ही साखर खालून लागण्याची शक्यता आहे. आता हा आवळा आपण यामध्ये घालून चांगलं हलवत राहायचं आहे, जेणेकरून तळाला करपणार नाही. आता हे तुम्ही पाहू शकता, मी याच्यामध्ये साखर आणि आवळे एका चमच्याने हलवून घेत आहे. हे सारखं हलवत राहायचं आहे, जोपर्यंत आवळ्यातील रस यामध्ये उतरत नाही तोपर्यंत हे हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता, आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी सुटू लागलेलं आहे. आवळ्याचा रस यामध्ये उतरत आहे, त्यामुळे साखर थोडीफार ओलसर होऊ लागली आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, बिना पाण्याचाच हा आपल्याला मोरावळा बनवायचा आहे.
ह्याला सारखं हलवत राहायचं आहे. जर तुम्ही हलवलं नाही तर ह्याला खालून करपण्याची शक्यता असते. हा मोरावळा अतिशय आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. आवळ्याला व्हिटॅमिन सीचा खजिना मानला जातो आणि हा आवळा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. या या मोरावळ्याचे फायदे आपल्याला अनेक आहेत. या मोरावळ्यामुळे आपली प्रतिकारशक्ती वाढते, तसेच पचनसंस्था सुधारते, शरीर डिटॉक्सिफाय करतो हा मोरावळा आणि ऊर्जा आणि चैतन्यसुद्धा देतो. हा त्वचेसाठी खूप उपयुक्त आहे. तरुण दिसण्यासाठी याचा वापर केला जातो. केसासाठी सुद्धा आवळा मोरावळा खूप फायद्याचा आहे. म्हणून रोज एक तरी पाकळी यातील किंवा एक मोरावळा खायला काहीच हरकत नाही आपल्या आरोग्यासाठी. आता इथे तुम्ही पाहू शकता, हा आवळा आपल्याला दहा ते पंधरा मिनिट शिजवून घ्यायचा आहे. एका भांड्यामध्ये पाहायचं आहे. आता पाहू शकता तुम्ही त्याची गोळी होते का, असं चिकटवून पाहायचं आहे. जर चिकट असेल तर गॅस बंद करायचा आहे आणि थंड व्हायला ठेवून द्यायचे. हे दोन तीन तासानंतर थंड झाल्याने असं झालेलं आहे. आता यामध्ये वेलची पावडर, काही जण यामध्ये लवंग घालतात. तुम्हाला लवंग घालायचे असेल तर शिजतानाच घालू शकता. मी वेलची पावडर फक्त घातलेली आहे. थंड झाल्यानंतर आपण याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. हा मोरावळा वर्ष दीड वर्ष छान टिकतो. फक्त याला ओला हात लावायचा नाही. एका चमच्याने जेवढं खायचं तेवढंच घ्यायचं. ओला चमचा नसावा आणि ओला हातही लागू नये, म्हणजे भरपूर दिवस टिकतो. असा हा मोरावळा तुम्ही नक्की बनवून ठेवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तुमच्या एका लाईकमुळे मला नक्कीच मोटिवेशन मिळेल. धन्यवाद.